पाचव्या टप्प्यात होणाऱ्या निवडणुकांना वेग आला आहे आणि या ज्या निवडणुका आहेत त्या सर्वार्थाने जर आपण पाहिलं तर अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि मुंबईच्या आसपास होणाऱ्या या निवडणुका निश्चितच आगामी काळासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. तसंच आगामी काळात जर आपण पाहिलं विधानसभाच्या निवडणुका आहेत, महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाच्याही निवडणुका होऊ शकतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर या ज्या निवडणुका आहेत हे सगळी पुढची गोष्ट राहिली, पण त्याच्या अगोदर जर आपण पाहिलं जे काही 400 पारचा नारा चालू आहे त्या दृष्टिकोनातूनही अतिशय महत्त्वाच्या या जागा आहेत. आता या जागेतून सगळ्यात महत्त्वाची जागा किंवा सगळ्यात जास्त चर्चेत असलेली जागा एक आहे ती म्हणजे कल्याण. आता कल्याणमध्ये जी काही समीकरणं आहेत, कल्याणमध्ये स्वतः एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आहेत, अशामध्ये ती निवडणूक कशी होणार, आतापर्यंत तिथले काय समीकरणं राहिली, म्हणजे आता गेल्या 1-1.5 महिन्यांपासून इथं जे काही दावे सांगितले जात होते ते दावे आणि येणाऱ्या काही दिवसातलं समीकरण पाहता नेमकं कोणाची शक्ती इथं जास्त प्रबळ ठरणार, कोण निवडून येणार, कोण खासदार होणार आणि कोण कोणत्या भूमिकेतून कोणता डाव टाकणार, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. आता कल्याणचा आपण विचार केला तर निश्चितच इथं कल्याण असेल किंवा ठाणे असेल या दोन्ही ठिकाणी शिंदे सेनेचा एक प्रभाव दिसून येतो. जर आपल्याला आकडेवारी किंवा राजकीय हेतूने जर राजकीय आकडेवारी जर पाहायची असेल तर आपल्या लक्षात येईल की इथं जास्तीत जास्त संख्या जी आहे ती भाजपा आमदारांचीच आहे. म्हणजेच काय, जे मतदान पडणार आहे ज्यावर किंवा ज्या विधानसभा क्षेत्रातून मतं येतील तिथं भाजपा आमदाराची ताकद आहे, एकंदरीत महायुतीची ताकद आहे. अगदीच ठळक ठळक बोलायचं झालं तर शिंदे सेनेकडून अगदी एकच आमदार तिथून पाहायला मिळतो असं एक चित्र बोललं जातं आहे. आता या सगळ्या समीकरणात जर आपण पाहिलं तर शिंदे कुठेतरी वरचढ ठरतात असं पहिल्या नजरेत आपण किंवा पहिल्यांदाच विचार केला तर आपल्याला हे लक्षात येऊ शकतं. पण याच्यात थोडंसं खोलात जर गेलं तर निश्चितच ही वाटते तितकी सोपी निवडणूक असणार नाही आहे, कारण वैशाली दरेकर ज्या आघाडीच्या वतीनं इथून उभ्या आहेत, शिवसेनेच्या नेत्या आहेत, अगोदर त्यांनी मनसेमध्ये मोठं प्रदीर्घ वेळ काम केलेलं आहे, त्यांना एक मोठा अनुभव आहे. पण आता या लोकसभेच्या निवडणुकीत जर आपण पाहिलं, जी काही महाविकास आघाडीची एक सहानुभूतीचं वातावरण आहे महाविकास आघाडी संदर्भात महाराष्ट्रभरात, तेच कुठेतरी मुंबई किंवा कल्याण, ठाणे या क्षेत्रात पाहायला मिळण्याचे चान्सेस जास्त असल्याचंही बोललं जातं आहे. कारण की आपण जर पाहिलं ठाकरे घराण्याचं वर्चस्व असेल किंवा मराठी माणसाचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात प्रबळ आहे, मजबूत आहे आणि तोच मुद्दा इथं परिवर्तन घडू शकतो म्हणा किंवा एक वेगळी कलाटणी निर्णयाला देऊ शकतो असे बोललं जात आहे. आता या सगळ्या समीकरणात आपण पाहिलं तर गणपत गायकवाडचे जे काही गोळीबार प्रकरण झालं होतं तेही अत्यंत महत्त्वाचं वाटतं, कारण की भाजपाच्या जे काही पदाधिकारी असतील किंवा कार्यकर्ते असतील त्यांच्या मनात एक नाराजीचं एक वातावरण दिसतंय. कारण अशा परिस्थितीतही आपले जे काही सोबतचे आहेत म्हणजे शिंदे गट, त्यांना आपण का पाठिंबा देतोय? आपल्याला जी जागा लढवायची होती ती जागा आपण त्यांना सोडून त्यांच्या मदतीसाठी का जावं? या सगळ्या प्रश्नांमुळे ते कुठेतरी माघार घेत आहे असे बोललं जात आहे. पण दुसरीकडे जर पाहिलं 400 पार जायचं असेल, महाराष्ट्रात 40-45 पार जायचं असेल तर निश्चितच प्रत्येक जागा महत्त्वाची आहे. त्यामुळं भाजपाचे जे काही नेतृत्व आहे ते नेतृत्व इथल्या स्थानिक पदाधिकारी कार्यकर्त्यांची नाराजी कशी दूर करतात त्यावरही सगळी समीकरणं असणार आहेत. इथं जर पाहिलं तर मोठमोठे चेहरे, मोठमोठे दिग्गज येत आहेत प्रचारासाठी महायुतीकडून, तर दुसरीकडे ठाकरे ब्रँडही इथं चालू शकतो. राजन विचारे यांची जी काही ताकद आहे तीही इथं कामा येऊ शकते असंही बोललं जातं आहे. मनसे फॅक्टर इथं महत्त्वाचा ठरू शकतो, पण आता मनसेचा जर आपण विचार केला तर मनसे फॅक्टर हा महायुतीच्या बाजूने आहे. इथं राज ठाकरेंनी सभाही घेतली, सगळं झालं, पण याच्या पुढे जाऊन आपल्याला थोडासा विचार करावा लागेल की बरीच वर्ष दरेकर यांनी मनसेमध्ये काढलेली आहे, म्हणजे कार्यकर्ते असेल किंवा स्थानिक पदाधिकारी असेल किंवा मनसेचं एकूण जाळं असेल, या सगळ्यांबाबत अतिशय बारीक सारीक सूक्ष्म माहिती दरेकरांना आहे आणि हीच माहिती किंवा याचाच उपयोग ते आपल्या विजयासाठी करून घेऊ शकतात असंही बोललं जातं आहे. सोबतच जी काही हवा चालू आहे काँग्रेसची तिचाही फायदा होऊ शकतो. शरद पवार यांच्याबद्दलची जी सहानुभूती आहे तिचाही फायदा होऊ शकतो. अर्थात एकंदरीत समीकरण पाहिलं तर ही चुरशीची लढत होणार आहे, काटेकी टक्कर होणार आहे. पण यामध्ये नेमकं कोण विजय होईल, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.